करता दौरा काय कधी सांगा दौरागी सिंधुदुर्ग मला सांगे मी रत्नागिरी सिंधुर्गाचा दौरा केला भारतीय जनता पक्षाची जागा आहे तर भारतीय जनता पक्षाच्या या जागेवर तो उमेदवारी तो प्रचंड मताधिक्याने निवडून यावा या कोकणाचा विकास जे खासदार होते ज्यांनी अडीच वर्ष राज्य केलं त्यांनी काही केलं नाही या काँग्रेससाठी त्यामुळे एक विकासाचं परिवर्तन या रत्तार सिंधुदुर्गात व्हावं आणि म्हणूनच भाजपाचा खासदार येणं आवश्यक आहे साहेब मतदानाला अवघे वीस दिवस राहिले तरी उमेदवार निश्चित होत नाही यामागे काय होईल प्रचार तर आमचा सुरू आहे ना बी जे पीचा कमळाचा त्यामुळे आम्हाला काय अडचण नाही काल किरण आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि अमित शहा यांची भेट घेतली आहे काय का करतो भेट कोण भेटू शकतं ना तुम्ही जाऊन भेटू शकता महायुतीचा साहेब जागा वाटपाचा प्रश्न नाही सगळं झालेलं आहे ठरलेला आहे कोण काय भेटला म्हणून काय भेटायचं नाही असं नाही भेटून सांगतो नमस्कार आमच्या ठरताय किरण सामंत असे बोलले की शिवसेनेचा जर उमेदवार दिला नाही रत्नासिंधुर्ग मध्ये तर अवघड परिस्थिती आहे एक व्यक्तीच्या सांगण्याने अवघड मी मानत आम्ही अवघडचं सोपं करू एवढी ताकद आमच्या सोपं करू कोणी उद्या का गोष्टी बोलू नये युतीमधल्या पुढाऱ्यांनी तर बोलूच नाही महायुतीतल्या पुढाऱ्या आणि अपशोभून पण करू नये या मताचा प्रचाराचे महत्त्वाचे मुद्दे काय असणार आहेत महत्त्वाचे मुद्दे काय असतात विकास मोदींनी तिसऱ्यांदा निवडून यावं हॅट्रिक पूर्ण करावी या देशाला जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये आपण एक समृद्ध देश म्हणून तिसऱ्या क्रमांकावर यावा अमेरिका चायना भारत आणि त्यासाठी परत संधी आमच्या मोदी साहेबांना देण्यासाठी आणि हॅट्रिक होण्यासाठी त्या हट्टिक होईल चारशे खासदार निवडून येतील त्या हक्कांचा रत्नागिरी सिंधुदुर्गचा खासदार रत। असणारच आणि त्या दृष्टीने प्रयत्न आहेत लग्नातला रखंडला प्रोजेक्ट आहे बारसू रिफायनरी बारसू रिफायनरी हा प्रोजेक्ट आहे हा येत्या काळात होईल असा बोलणार नाही तुम्ही बघायचं तुम्ही कशा मला माहिती आहे तुम्ही काय अपेक्षा तुम्ही बोलणार